Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा परिषद शाळेकडे जाणाऱ्या मार्गावर चिखलाचे साम्राज्य, विध्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी करावी लागते चिखलातून पायपीट. वार्ता बोरी लगाम. अहेरी तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सी लगत असणारा ग्रामपंचायत कार्यालय राजपूर समोरील मार्गावर चिखलाचे साम्राज्य निर्माण झाले आहे. मात्र याच मार्गावर जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथील विद्यार्थी, शेतकरी व इतर नागरिकांना विविध कामांसाठी मुख्य चौकात यावे लागते. गेल्या अनेक दिवसांपासून मुसळधार पावसाने या भागात कहर केल्याने हा मार्ग चिखलमय झाला असून जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसत आहे. मात्र सध्या सर्वत्र शेतीचे हंगाम सुरू असल्याने येथील शेतकरी बांधवांना शेतीच्या कामासाठी ग्रामपंचायत कार्यालय राजपूर पॅच जवळील मुख्य मार्गावरून ये जा करावे लागते. त्यास त्याच गावात जिल्हा परिषद शाळा ही इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत असून या शाळेत बावन्न विद्यार्थी शिक्षण घेत आहे. मात्र सदर शाळा ही गावाबाहेर असल्याने येथील विद्यार्थ्यांना सुद्धा याच चिखलाच्या मार्गावरून शिक्षण घेण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी शाळेत शिक्षण घेण्यासाठी जावे तरी कसे व शेतकरी बांधव सुद्धा शेतीसाठी कोणत्या मार्गाने जावे हा मोठा प्रश्न येथील शेतकरी व विद्यार्थ्यांच्या पालकवर्गाला निर्माण झाला आहे. ग्रामपंचायत प्रशासनाने व लोकप्रतिनिधींनी या गंभीर बाबींकडे लक्ष देऊन तात्काळ नागरिकांना व विद्यार्थ्यांना या मार्गावरून चालण्याउपयोगी व सोयीस्कर मार्ग बनवून द्यावी अशी मागणी केली. येथील नागरिक व विद्यार्थ्यांची पालकवर्गांनी अशी मागणी केली आहे.
सध्या हा रस्ता जो आपल्याला दिसतो आहे ही संपूर्ण चिखलमय असल्याने या रस्त्यातून चालणारे शालेय विद्यार्थ्यांना खूप त्रास होत आहे. आणि आता सध्या शेतीचा हंगाम असल्याने याच मुख्य रस्त्यांना ग्रामपंचायत बाजूने हीच रस्ता चालले, ही टोटली चिखलमय झालेला आहे. याच्यात ग्रामपंचायत प्रशासनाचा पूर्णतः दुर्लक्ष असून याच्यामध्ये गोडभंगल झालेला आहे असा सर्वांना शंका निर्माण होत आहे. करिता ग्रामपंचायत प्रशासनाला आपल्या माध्यमातून मी कळवू इच्छितो की ही दतुरमतूर दुरुस्ती न करता कायमस्वरूपी ही दुरुस्ती करून सर्वसामान्य जनतेला, शेतकरी बांधवांना व शालेय विद्यार्थ्यांना ही सोयीचा मार्ग होईल अशी व्यवस्था करावे. अन्यथा येत्या पंधरा ऑगस्टच्या अगोदर जर झालं नसेल, होत नसेल तर आम्ही सर्व गावकरी मिळून या चिखलमय रस्त्यावर आम्ही रोवणी करून बेश्रमाची झाडं आम्ही रोवणं करून असे प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.